नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 30 जानेवारीला हिंदु धर्म-जागृती सभा. हिंदुत्वाचा आवाज बुलंद करणारे भाग्यनगर येथील आमदार टी राजासिंह यांची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे हुतात्मा स्मारक हुपरी येथे सायंकाळी 5:30 हिंदु धर्म-जागृती सभा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती समस्त हिंदू समाजाच्या वतीने कागल येथील प्रखर हिंदुत्वनिष्ठ किरण कुलकर्णी यांनी चांदी कारखानदार असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. नितीन काकडे म्हणाले की या सभेत हिंदुत्वाचा आवाज बुलंद करणारे आणि सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येणारे भाग्यनगर येथील भाजप आमदार टी राजासिंह यांचे मार्गदर्शन होणार आहे. या सभेत सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे तसेच हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री रमेश शिंदे यांचेही अमूल्य मार्गदर्शन होणार आहे. सभेच्या निमित्ताने शहरासह आजूबाजूच्या गावांमध्ये प्रसार चालू असून गेली विविध तरुण मंडळे, महिलांचे गट, ग्रामस्थ, हिंदुत्वनिष्ठ यांच्या बैठका घेण्यात येत आहेत. हस्तपत्रके, फलक लेखन, रिक्षा, होर्डिंग, सामाजिक संकेतस्थळ यांच्या माध्यमातून व्यापक स्तरावर सभेचा प्रसार चालू आहे. या प्रसंगी हिंदुत्वनिष्ठ नितीन काकडे, चांदी कारखानदार असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री दिनकर ससे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हुपरी तालुका सेवा प्रमुख अमर कुलकर्णी, बजरंग दल शहर मंत्री अभिजित माने, शिवाजी जाधव, संदीप सिद्दुर्ले, सुभाष कागले, ऋषिकेश साळी, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख राजेंद्र पाटील, किरण दुसे हे उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.